मिहुनीला बंगला बांधून मग मिनीने बंगल्याला नाव दिलं प्रयत्न <laughs> याने याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य मग त्याच्या <laughs> बोराने गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश <laughs> <laughs> सावध आपले किती नाव ऐकलं दोन चार दिवस सुधरत नाही माणसाला पाहिजे बदिर होतो तो एक तास होतो बघा बावीसचं <laughs> ती स्त्रीला गेलाय तीन काचाचा चष्मा आहे त्याला तवा गुरुजी दिसतोय त्याला शं शंभरची आजी चष्मा नाही आय आजीच्या सुनाला चष्मा सर आली तर <laughs> दोन्ही मुलांना आहे पण आजीला नाही काय बोलायचं काय देवाने शरीर बर बर महाराज हे शंभर जे शरीर आहे ना हे नुसतं शरीर नाही कष्टाचं शरीर आहे शरीर नाही ते काय नोकरीवाल्या ती बाई का लिफ्टन वर जाती लिफ्टन खाली मनक्यात कि डोळ्याला अंधार अगं बाई तुझं गती तरी का आला तू धरतीला मोकळ करी ना त्यालाही दुसरी करता ये तू उलथाना काय करते तू जगून तरी त्याचा निमा पगार गोळ्यांमध्ये जातोय महाराज जुन्या तीन लग्न केले टोलेजांग हे रय बसवली पाईपलाईन नाही केली जमीन बैलकीनी लय केली तीन पुरींचे लग्न केले दोन पोरांच्या शाळा केल्या रुपया खर्च नाही गुंठा ऐकला नाही म्हातारा ठणठणीत आपल्याला एकच पोर तिथंही लग्न करायची गरज पडली नाही <laughs> <laughs> ती पेपरला गेली आलीच नाही लग्न करत का मग का निकाल घेऊन तिक काय करते का <laughs> आम्ही प्रगती केली काय वारदा केलं प्रगती अठ्ठावन्न वर्ष सरकार धुतलं नोकरी केली अठ्ठावन्नला बंगलेला कुतळी हल्ली साठ ला, <laughs> ला बांगला ला पुरा झाला बासठला वास्तुशांती झाली आणि त्रेसठला वर्ष आलं बंगल्यात झोपलात नाही तू बांध तिथं का आला मग त्याच्या घराना नाव दिलं दादांची कृपा दादा जिन्यातच मी तर कृपा कशी होईल हे दहावी बारावीची शिंग्र निदा आहे का पंच्याऐंशी आठव पाच <laughs> <laughs> पंच्याऐंशी याला बावीस ला बीपी तिला साठा नाही नुसतं खापार बर फोडी तो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची पेन्सिल मोडायची पण अक्षर आणि दप्तरची पेन्सिल म्हणजे खताची गोंड तिच्यात काय दप्तर होत का चिचुके बोर कंठ जांभळ इट्टी दांडू आणि कमराला पट्टी नाही करबुट्याला लाकूड भोग लागली का आट्टा चढवायचा आता उतरायचा नवी पोत नाही अख्खा मोकला असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल आखी पोर आंगुळी कुठं वड्याला भोंगळी चेड्ड्या वाड्याच्या काढाला मंडळी पाण्या वाळूत पसरायचं तापलं का परत पाण्या तवर जर घरचे आले छड्ड्या वाड्यालाच अख्खी भोंगळी गॅंग पाळायची गावाला महाराज तुमच्या माझ्या घरात गरिबी होती पण विचाराची श्रीमंती होती आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होत देवळा पुढे कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाकू टाकून देत होता माणूस आलो हो, आता या औलाद अवलं आमच्या पुढे येत्या राजकुड होते राजकुळ होते राती नदीला होतो आता वड्याला चालू नवीनच आहे पंधराच आहे पंधराच कोटर किती आवलात असं ताईट पाहते बापा कधी बापालाच म्हणते मी तुझ तुझी मी तुझ मग तुझ्यातून माझा तेवढा फरक कसा त्याचा बाप म्हणून आता मी म्हणतोय बा आज आहे कॉलेजचा पोरग दारू पेताना बापाच्या नावाची शेअर करतोय दत्तू पाटील की जे हो मग पेथ आणि केले एकमेकाला बापाच्या नावा नाका मारतिया हे भिक्या हे कृष्णे बावीस चोवीस आणि तीन अटॅक निम्मे निमतीन शुगरवाले याच्यात चहा राखेल दे पण चहा <laughs> राखेल दे गालाच बर आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे बावीसच्या चोवीसच्या पोराला शुगर वाढायचं कारण काय माहितीये का शिकलेले लोकांनी डायगा ही अवलाद सतराला कॉटर पेते आणि कोणती दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही कोणती दारू नाईन्टी घ्या डिप्लोमॅट घ्या आरसी घ्या इंडिका घ्या वड्याची घ्या नाल्याची घ्या आणि यांना ती धोकाच मिळती रॅली अर्धा लिटर पेट्रोल दाखवून रियाली निघली झेंडा लावून तिकून याच्यानं पेट्रोलच संपलं लुटीत आली रियाली आणि हंडी नाईनटीन चड्डी चेड्डी शुगर शुगर वाढायचं हे कारण एक भयानक दोन बीपी वाढायचं कारण बीपी का वाटतो मला मागचं उकरीत जाऊ नका आता आपल्या पोराला जर आपण सांगितलं ना आपल्याला नवी बरे दांडर पॅन नव्हती ते पोरगा आपल्याला काय म्हणतो माहिती का पप्पा तो दरिद्री काळ होता म्हणजे आपण दरिद्री ठरलो ते शहाण ठरलं जुनं उकरायचं नाही प्रिय जमलं म्हणून याची छाती धडताडायला लागली का अस्वस्थ वाटायला लागलं मला अस्वस्थ अशी तीन मेले तो चौथ्या नंबर डोक्याला ताण करतो हा <laughs> <आँ> तिसर कारण मोबाईल <laughs> मुळे बोलणं बंदच झालं घरात कोणी गप्पा हानी न स्टॅन्ड वर कुणी गप्पा हानी न उठपळ कानात दोन वायरी हॅन्ड फोरक काय का हेडफोन काय मोटरसायकल वर दोन आवलं ती चालल्या एकाच्या कानात येत पुढच्या कानात येत गाणं लावलं हँडल पिळला मुठ पिळली गाणं लागलं आला कुत्रा आडू आलं वायर गुतली मी आलो <laughs> दोन स्टँड वरच बसत आहेत येडे काही काय पोरं बा तुम्ही मारली मोबाईल वर येडे बाबरीच बसत आहेत कानात वायरी दोघांची खतगाडी निघून गेली बोलायचं नाही एकला गेला फोन आला मग चैन तर खोलाव हो का नाही <laughs> एक एसटीतून उतरलं परत त्याच गाडीत चढलं ते कंडक्टर म्हणजे तुम्ही आता तर उतरले एकानं <laughs> खाल्यावर हो वरण मागितलं पागल झाले लोक एकानं मोटरसायकल आला आणि मोबाईल येतात गुथावला आणि गाडीच वरच दिली दुसरी जेव्हा ठेव लावली आणि घरी गेला घरची म्हणली इकली काय त्याच्या का घावर ठेव दिसत गेला बरी झाली एकानं मागच्या आठवड्यात कांदे लावायला बाया घेतल्या तीन दहा बाया घेतल्या तीनशे रुपये रुजा तीन हजार रुपये द्यायचे बायाला एक तर पाणी नाही रोप उपटून बिबटून बाया बस बांधावर ही मोटर चालू करायला गेलं तीन किलोमीटर मोटर होती खोक्याजवळ आणि फोन आला मग बटन दाबून तर येवा का नाही परत वा आलं ती पाणीच नाही परत गेला तर लाईट गेली दिले ना मारून पागल झाली लोक ह्या मोबाईल म्हणून हांड्रेड पॅन नाही काहीला पण न आजारच एन सिटी चैन उघडी नातून मोकळा काही रेंज मध्ये भंगार <laughs> <laughs> मोबाईल आणि मोबाईल वापरणारी माणसं आहेत ना रात्री झोपत नाहीत महाराज झोपत नाही ते त्यांची सायकोलॉजिकली अनफिट कामत झाली काही पोरं घडी नाही राहिले मोबाईल मुळे <laughs> रेंज गेली त्यांची व्हायरस आला त्यांना व्हायरस ती बॉट चालली तर बॉट मोबाईल वापरणारी माणसं झोपती नाही लवकर उशीवर गोड डोकं ठुलं का आणि मग ते चित्र पाहायची ते मेसेज वाचायची ते आर्गाली चित्र तेच नेमकं डोक्यात घुसात झोपलं तसंच निम्या रात्री गोदडी फाडली त्यानं त्याचं बाप म्हण मागच्या आठवड्यात खाट मोडली आता गोदडी फाडली त्याच्याही म्हणली सावध व्हा नाही तर उद्या बरोबर तुम्हाला फाडीन तो आणि जी माणसं मोठ्यानं असतात ती सज्जन असतात आणि जी गालात हसतात प्युअर मुख्या महाराज पिओ्या धोका आणि जी माणसं मोठ्या बोलतात ती सज्जन असतात आणि जी हळूच बोलतात कामच दाखवतात जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या भैमुखाला पाला जास्त असतो शंभा कमी असतात मेखा आहेत माणसाच्या मेखा ज्या माणसाच्या माणसांच्या मेखा असतात माणसाची बायको गुरी नसावा गुरी बायको करू नये कधीच करू नये फुकाट मिळाली तरी करू नये करून करायचं काय उन्हात न्यावा तर लाल पडती आणि नाईट गेली तर फॅन खाली उडी हन काय का बायको सावली पाहिजे वांगे लावाया चालत तीन शिंगड्या निवडाया चालत ज्यांनी ज्यांनी लय वर्य बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या आणि मग ते आले काकड्याला आमच्या बोखंडी वालवंटापासून हो